नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पाहुयात या महिन्यातील वार्तापत्र. संस्थेच्या कामशेत येथील आश्रमशाळेमध्ये विविध उपक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
कामशेत येथील महर्षी कर्वे आश्रमशाळेमध्ये शुक्रवार दिनांक 25 ऑक्टोबर 2024 रोजी शाळेच्या मैदानावर दीपोत्सव आणि किल्ला स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. दीप प्रज्वलन आणि प्रतिमापूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या उपक्रमासाठी उपस्थित होते. कामशेत येथील महर्षी कर्वे आश्रमशाळेमध्ये शुक्रवार दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी विजयादशमी निमित्त रावण दहनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्वांनी एकमेकांना विजयादशमी निमित्त शुभेच्छा दिल्या. आधुनिक काळातील वाईट प्रवृत्तींच्या महाराक्षसाचे शाळेच्या मैदानावर यावेळी दहन करण्यात आले.
संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहामध्ये विविध उपक्रम पार पडले. पाहुयात विशेष बातमी.
दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी बाया कर्वे वसतिगृह संकुलात नवरात्री निमित्त भोंडला आणि कोजागिरी निमित्त कोजागिरी पौर्णिमेचे आयोजन करण्यात आले होते. भोंडल्यानिमित्त हत्तीचे पूजन करण्यात आले. तसेच भोंडल्याचे महत्त्व आणि भोंडला का साजरा केला जातो हे वसतिगृह प्रमुख दौंडकर मॅडम यांनी विद्यार्थिनींना सांगितले. दिनांक 25 ऑक्टोबर 2024 रोजी दरवर्षीप्रमाणे दीपोत्सव आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी मतदान जागृती आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती असल्यामुळे त्या विषयाची संकल्पना होती. दीपोत्सवाच्या निमित्त बाया कर्वे हॉस्टेल परिसर येथे आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. आकाशकंदील, पोस्टर, फुलांची रांगोळी, पणत्या आणि रांगोळीमधून मतदानविषयी जनजागृती या वेळेला करण्यात आली. 9 ऑक्टोबर 2024 रोजी बाया कर्वे वसतिगृहामध्ये दाखल झालेल्या प्रथम वर्ष इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर आणि MBAच्या विद्यार्थिनींसाठी time management and planning of study या विषयावर प्राध्यापक शिरीष आपटे यांचे व्याख्यान कमिन्स कॉलेज येथील KB Joshi हॉलमध्ये आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात आदिती दिवटे हिने गणेश वंदना म्हणून केली.
दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी बाया कर्वे वसतिगृहामध्ये प्रथम वर्षातील इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर, MBA या विद्यार्थिनींसाठी स्वागत सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुचा जोशी हिने केले. कार्यक्रमाची सुरुवात निकिता थोरवे आणि शील डोंगरे यांच्या आश्रमगीताने झाली. स्वागतगीत ऋतुजा गायकवाड आणि ईश्वरी राऊतराय यांनी सादर केले.
संस्थेच्या वाई येथील बाया कर्वे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम नुकताच पार पडला. पाहुयात या संदर्भातील वृत्त.
दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी संस्थेच्या बाया कर्वे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, वाई येथे blouse making, basic parlour course, MS Office with Marathi typing, English typing या सर्व कोर्सेसच्या प्रशिक्षणार्थींना सर्टिफिकेट देण्यात आले. हा कार्यक्रम वाई प्रकल्पाचे अध्यक्ष माननीय सोनपाटकी सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
संस्थेच्या Cummins College of Engineering for Women येथे वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. पाहुयात या संदर्भातील वृत्त.
संस्थेच्या Cummins College of Engineering for Women इथे 15 ऑक्टोबर रोजी डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध लेखक श्री प्रसाद गोडबोले यांना आमंत्रित करण्यात आले होते. या प्रसंगी त्यांनी मरीन इंजिनिअरिंगमधील आपल्या 36 वर्षांच्या अनुभवाचे वर्णन आणि अनुभव विद्यार्थिनींसोबत कथन केले.
संस्थेच्या सुमती देशमुख इन्स्टिट्यूट ऑफ लँग्वेज इथे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात याची बातमी.
संस्थेच्या लँग्वेज इन्स्टिट्यूटतर्फे कोरेगाव पार्क येथील गोथे इन्स्टिट्यूटला भेट देण्यात आली. संस्थेच्याच शिशुविहार प्राथमिक शाळा, कर्वेनगर शाळेमधील विद्यार्थिनींसाठी ही भेट आयोजित करण्यात आली होती. यावेळी श्रीमती अलेशिया यांनी सर्व विद्यार्थिनींचे जर्मन भाषेमध्ये स्वागत केले. मजेशीर कृतीयुक्त खेळ जर्मन भाषेमधून घेण्यात आले. यामध्ये जर्मन भाषा असलेल्या तिसरी ते सातवीच्या एकूण 84 विद्यार्थिनींनी भाग घेतला होता. या उपक्रमाला विद्यार्थिनींकडून अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला. सुमती देशमुख इन्स्टिट्यूट ऑफ लँग्वेज आणि मणिलाल नानावटी व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कविकट्टा हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये 20हून अधिक कवींनी आपल्या कवितांचे सादरीकरण केले. सुप्रसिद्ध कवयित्री, लेखिका अश्विनी धोंगडे या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या.
कन्याशाळा वाई येथे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
कन्याशाळा वाई येथे दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. घरासमोर रांगोळी काढा, घरीच आकाशकंदील तयार करा, आपले घर अंगण सजवा आणि बिना आवाजाचे फटाके उडवा असा संदेश यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौभाग्यवती स्वाती देशपांडे मॅडम यांनी दिला. याच कार्यक्रमाचे औचित्य साधून इयत्ता 6वी ब च्या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर असे स्फूर्ती पाक्षिक तयार केले होते. त्याचे विमोचन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी कन्याशाळा वाई येथे देणगीदारांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. समाजातील अनेक दानशूर दात्यांमुळे समाजातील गरजू विद्यार्थी आपले शिक्षण पूर्ण करतात. म्हणूनच अशा हितचिंतकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेने कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन केले होते.
संस्थेच्या KB Joshi Institute of Information and Technology इथे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
KB Joshi Institute of Information टेक्नॉलॉजीच्या उद्योजक विकास कक्षाच्या वतीने आंतरमहाविद्यालयीन स्टार्टअप स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना नवीन आणि अभिनव व्यवसाय आयडिया सादर करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा होता. या कार्यक्रमासाठी 26 गटांनी नोंदणी केली होती. SNDT विद्यापीठाच्या वतीने आंतरमहाविद्यालयीन युवा महोत्सवाचे आयोजन मुंबई येथे करण्यात आले होते. यामध्ये नृत्य, कला, साहित्य व नाट्य या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये KB Joshi Institute of IT Pune च्या विद्यार्थिनींनी दैदिप्यमान यश संपादित केले. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे आणि सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थिनींचे मनपूर्वक अभिनंदन. संस्थेच्या KB Joshi Institute of Information Technology महाविद्यालयात स्वच्छता ही सेवा या अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इन्स्टिट्यूटच्या NSS युनिटने अनेक कार्यक्रम आयोजित केले. स्वयंसेवकांनी परिसरातील सर्व अव्यवस्थित प्लास्टिक गोळा करून परिसर स्वच्छ केला. तसेच लाल महाल, शनिवारवाडा, ओंकारेश्वर मंदिर आणि नदी किनाऱ्यावरील जागा येथे स्वच्छता केली.
संस्थेच्या म. ना. अदवंत प्राथमिक विद्यामंदिर येथे शारदोत्सव अतिशय उत्साहात पार पडला. पाहुयात या संदर्भातील वृत्त.
दरवर्षीप्रमाणे प्राध्यापक म. ना. अदवंत प्राथमिक विद्यामंदिर येथे शारदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बालजत्रा, विद्यार्थिनींचा भोंडला, रांगोळी स्पर्धा तसेच पालकांसाठी पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. विद्यानिकेतन शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेतर्फे राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2024 प्राध्यापक म. ना. अदवंत शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कल्पना वानखेडे यांना ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर नगरकर सर, सिने अभिनेत्री प्रियंका शिंदे मॅडम, विद्यानिकेतन संस्थेचे उपाध्यक्ष वरखडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूल कर्वेनगर इथे विविध उपक्रम घेण्यात आले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
महिलाश्रम हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यावसायिक शिक्षण विभागाने जिल्हा क्रीडा परिषद पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय शालेय स्पर्धेमध्ये हँडबॉल, खो खो तसेच शूटिंग बॉल खेळात घवघवीत यश संपादित केले. आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेमध्ये महिलाश्रम शाळेस चषक मिळाले. तसेच आंतरशालेय पपेट सादरीकरण स्पर्धेमध्ये महिलाश्रम शाळेच्या विद्यार्थिनींना घवघवीत यश मिळाले. पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ अंतर्गत पुणे मुख्याध्यापक संघ कार्यकारिणी समितीमध्ये उपाध्यक्ष म्हणून माननीय प्राचार्य सौभाग्यवती शोभा कांबळे यांची 2024 ते 2027 या कालावधीसाठी निवड झाली आहे. संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूल कर्वेनगर येथे पर्यावरण शिक्षण विषयाअंतर्गत प्रकल्प एक अभ्यास पद्धती या विषयावर विद्यालयातील सर्व शिक्षकांसाठी आणि विद्यार्थिनींसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. ही कार्यशाळा वनराई पर्यावरण वाहिनी पुणे या संस्थेचे समन्वयक श्री वसंत विठाबाई बाबाराव यांनी घेतली. महिलाश्रम कनिष्ठ महाविद्यालयामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या विषयाबाबत व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. IT या विषयाबाबत सखोल माहिती देण्यासाठी व्याख्यात्या सौभाग्यवती नेहा कट्टी मॅडम यांना बोलवण्यात आले होते. भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त महिलाश्रम हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात लेखक आपल्या भेटीला आणि वाचन प्रेरणा दिवस या उपक्रमाअंतर्गत लेखिका आणि लक्ष फाउंडेशनच्या संस्थापिका सौभाग्यवती अनुराधा प्रभुदेसाई यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण विभागात कर्वेनगर येथे मोठ्या उत्साहात दीपोत्सव साजरा करण्यात आला.
संस्थेच्या महिलाश्रम वसतिगृह इथे विविध कार्यक्रम घेण्यात आले. पाहुयात याची बातमी.
महिलाश्रम वसतिगृह आणि वेणूबाई बालगृह येथे दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी मुलींनी प्रसिद्ध उद्योजक कैलासवासी रतनजी टाटा यांचे रांगोळीतून अतिशय सुंदर चित्र रेखाटून त्यांना श्रद्धांजली दिली. वेणूबाई बालगृहातील मुलींनी यावर्षी विशालगड हा किल्ला तयार केला. तसेच आकाशकंदील तयार करून सर्वत्र सजावट केली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बालगृहातील मुलींसाठी ध्वज फाउंडेशनमार्फत दिवाळी बटवा वाटप कार्यक्रम झाला. तसेच भारत विकास परिषदेतर्फे बालगृहातील मुली आणि कमवा शिका योजनेअंतर्गत शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी भाऊबीज कार्यक्रम झाला. यावेळी परिषदेमार्फत भाऊबीज भेट म्हणून नवीन ड्रेस आणि खाऊ देखील विद्यार्थिनींना देण्यात आला.
राष्ट्रीय बालस्वास्थ्य आरोग्य कार्यक्रम या मोहिमेअंतर्गत बालगृहातील 6 ते 18 वयोगटातील सर्व मुलींची प्राथमिक आरोग्य तपासणी करण्यात आली. Quorum software company Kharadi Pune यांच्यामार्फत बालगृहातील मुलींसाठी दिवाळीनिमित्त दिया पेंटिंग ही एकदिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. समर्थ भारत अभियानामार्फत दरवर्षीप्रमाणे यंदाही वसतिगृहातील आणि बालगृहातील मुलींसाठी मनाचे श्लोक ही स्पर्धा घेण्यात आली. वसतिगृहात दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भोंडला आणि दांडियाचेही आयोजन करण्यात आले होते. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त वसतिगृह आणि बालगृहामधील मुलींसाठी सामूहिक दांडिया आणि नृत्याचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता.
संस्थेच्या Manilal Nanavati vocational training institute अर्थात MNVTI इथे स्त्रीत्वाच्या शक्तीचा जागर या संदर्भात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पाहुयात विशेष बातमी.
संस्थेच्या Manilal Nanavati vocational training institute अर्थात MNVTIच्या वतीने नवरात्रीचे औचित्य साधून स्त्रीत्वाच्या शक्तीचा जागर हा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये विविध क्षेत्रामध्ये उत्तुंग यश मिळवलेल्या 9 कर्तृत्ववान उद्योजकांना सन्मानित करण्यात आले. तसेच MNVTIच्या विविध शाखांमधून प्रशिक्षण घेतलेल्या आणि आता आपापल्या क्षेत्रामध्ये यशस्वीरित्या काम करत असणाऱ्या 27 माजी विद्यार्थिनींचा गौरव यावेळी करण्यात आला.
नवीन मराठी शाळा वाई इथे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील वृत्त.
नवीन मराठी शाळा वाई येथे इयत्ता 3री ते 4थीच्या विद्यार्थ्यांसाठी सैनिकांप्रती कृतज्ञता पत्र आणि दिवाळी शुभेच्छा भेटकार्ड तयार करण्याचा अनोखा उपक्रम घेण्यात आला. अरुणी विद्या मंदिर आणि नवीन मराठी शाळा वाई यांच्या संयुक्त विद्यमाने दीपोत्सव सोहळा आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. महात्मा गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंती कार्यक्रम कन्याशाळा वाई येथे संपन्न झाला. संपूर्ण शाळेमध्ये 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या कालावधीमध्ये स्वच्छता सप्ताह साजरा करण्यात आला. शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने ललिता पंचमीच्या दिवशी वाई प्रकल्पात स्थापन करण्यात आलेल्या शारदेसमोर महिषासूर मर्दिनी स्तोत्राचे सामूहिक गायन करण्यात आले. नवीन मराठी शाळा वाई इथे महावाचन उत्सव राबवण्यात आला. परिपाठात साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकाचे वाचन करण्यात आले. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सरस्वती पूजन आणि पाटीपूजन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. तसेच शाळेमध्ये नवरात्रीच्या निमित्ताने भोंडल्याचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उत्तम सहभाग घेतला आणि त्यानंतर दांडियामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थी सुरक्षा या विषयावर आधारित मार्गदर्शनपर व्याख्यान नवीन मराठी शाळा वाई इथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी माननीय पोलीस नितीन जाधव यांनी निर्भया पथकाबाबत सविस्तर माहिती सांगितली. तसेच महिला सुरक्षा, गुड टच बॅड टच, बालगुन्हे याबाबत अधिक माहिती सांगितली.
संस्थेच्या सर ससून डेव्हिड व चितळे वसतिगृह इथे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
सर डेव्हिड ससून आणि चितळे वसतिगृह येथे कोजागिरी पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्व स्टाफ आणि विद्यार्थिनींनी उत्साहाने भोंडला आणि त्यानंतर दांडिया खेळामध्ये सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या शेवटी चांदणी भोजन आयोजित करण्यात आले होते. सन ससून डेव्हिड आणि चितळे वसतिगृह मिळून नवरात्र उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी देवीच्या विविध रूपांचे पूजन करण्यात आले. विद्यार्थिनींसाठी यावेळी विशेष व्याख्यानं देखील आयोजित करण्यात आली होती. तसेच दांडिया आणि खंडेनवमी देखील साजरी करण्यात आली. त्याचबरोबर विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच यावेळी विजयादशमीचा उत्सव देखील विद्यार्थिनींनी वसतिगृहामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला.
संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा कर्वेनगर इथे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात याची बातमी.
भारताचे माजी राष्ट्रपती व ज्येष्ठ वैज्ञानिक, भारतरत्न पुरस्कार विजेते डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी करण्यात आली. शाळेमध्ये नवरात्र उत्सवानिमित्त भोंडल्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भोंडल्याची गाणी म्हटली गेली, तसेच खिरापत पण वाटण्यात आली. मनोमय कोशाच्या अंतर्गत हा उपक्रम घेण्यात आला. महात्मा गांधी आणि श्री लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त बालसभेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच स्वच्छता रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले होते. संस्थेच्या लँग्वेज इन्स्टिट्यूटतर्फे शिशुविहार प्राथमिक शाळेमधील विद्यार्थिनींची कोरेगाव पार्क येथील गोथे इन्स्टिट्यूटला शैक्षणिक भेट आयोजित करण्यात आली होती. यावेळी तिसरी ते सातवीच्या एकूण 84 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी शाळेमध्ये पाटीपूजन आणि खंडेनवमीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. शिशुविहार प्राथमिक शाळा कर्वेनगरच्या मुख्याध्यापिका माननीय सौभाग्यवती प्राजक्ता वैद्य यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेच्या कार्यालयात माननीय व्यवस्थापक मंडळाने सौभाग्यवती प्राजक्ताताई वैद्य यांना मायेची शाल देऊन त्यांचा गौरव केला.
संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखा इथे विविध कार्यक्रम घेण्यात आले. पाहुयात ही बातमी.
शाळेमध्ये नवरात्रीनिमित्त हादग्याचा खेळ रंगला. त्याचबरोबर सर्व शिक्षकांनी नवरात्रात एक वाचन व्रत घेतले होते. शिक्षकांनी पार्वतीबाई आठवले यांच्या चरित्राचे वाचन केले आणि नवदुर्गेची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली. शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखेमध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व तयारी विद्यार्थ्यांनी केली होती. पणत्या रंगवण्यापासून ते भेटकार्ड तयार करणे तसेच शाळेची सजावट करणे यामध्ये फक्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. प्राथमिक शाळेमध्ये खंडेनवमी साजरी करण्यात आली. इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांनी पाटीपूजन केले. शाळेचे सर्व शालेय साहित्य, बागकामाचे साहित्य यांचे देखील पूजन यावेळी करण्यात आले. संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ पुणे येथे NIE paper subscription आणि स्टील बॉटल वाटप कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन ACA global कंपनीचे पदाधिकारी माननीय रिची केमालिंग आणि जेफ हॅच यांनी केले. तसेच कसबा गणपतीचे अध्यक्ष श्री श्रीकांत शेटे आणि खजिनदार श्री अनिल पानसे यावेळी उपस्थित होते. शाळेमध्ये 15 ऑक्टोबर रोजी वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. निमित्त होते माननीय भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीचे. यावेळी विद्यार्थ्यांनी डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनावर आधारित कथा सांगितल्या.
संस्थेच्या विद्यापीठ हायस्कूल प्रशाला इथे विविध कार्यक्रम घेण्यात आले. पाहुयात या संदर्भातील वृत्तांत.
विद्यापीठ हायस्कूल गणेशखिंड येथे महाभोंडल्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वांनी भोंडल्याची गाणी गात फेर धरला. त्यानंतर खिरापत वाटण्यात आली. विद्यापीठ हायस्कूल प्रशालेमध्ये नवीन संगणक कक्ष उद्घाटन समारंभ पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून एक्सलिओ सोल्युशन लिमिटेड कंपनीचे CEO Prasadji Satkar आणि CSR प्रमुख सत्यजित पाटील उपस्थित होते.
Vision English medium school Vadgaon Sheri इथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात ही बातमी.
Vision English medium school Vadgaon Sheri इथे खंडेनवमी आणि विजयादशमी या सणाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्त सरस्वती देवीचे पूजन करण्यात आले. तसेच शाळेतील क्रीडा, संगीत आणि अभ्यास साहित्याचे पूजन देखील यावेळी करण्यात आले. त्याचप्रमाणे शाळेतील संगणकाची पूजा देखील करण्यात आली. शाळेमध्ये महात्मा गांधीजींची जयंती आणि लालबहादूर शास्त्रीजींची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. गांधी जयंती निमित्त शाळेत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्वच्छता मोहीम देखील राबवण्यात आली होती. यावेळी निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी स्वच्छतेची शपथ घेतली.
शाळेच्या न. पी. जोशी सभागृहात हिंदी दिवसाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. यावेळी जलमेव जीवन या संकल्पनेवर आधारित हिंदी पथनाट्य बसवण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रमांचे सादरीकरण अतिशय सुंदर केले. अतिशय आनंदमय वातावरणात आणि उत्साहात हिंदी दिवस साजरा करण्यात आला.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.